अग्नि मिसाईलचे करून उड्डाण, देशाची शक्ती दाखवणारे होते ते व्यक्तिमान. विज्ञान आणि तंत्रज्ञानात भारी त्यांचे योगदान, म्हणूनच कलामांना म्हटले जाते मिसाईल मॅन, म्हणूनच कलामांना म्हटले जाते मिसाईल मॅन. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा सादर प्रणाम. आज आपण येथे सर्व डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणजे स्वतंत्र भारताला उंच शिखरावर घेऊन जाणारे सुवर्ण स्वप्न होय. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणजे सर्वांनी यांचे अनुकरण करावे असे व्यक्तिमत्व. घरची परिस्थिती अतिशय गरीब असताना सुद्धा त्यांनी ज्ञानाच्या सीमा पार करून त्यांनी ज्ञान मिळवले. डॉक्टर APJ Abdul Kalam sir यांचे पूर्ण नाव अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल अब्दुल कलाम असे होते. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी रामेश्वरम, तामिळनाडू येथे झाला. ते भारताचे 11वे राष्ट्रपती होते. जय हिंद, जय भारत.